हॅलो मित्रांनो आणि welcome to my vlog. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नांगून जरा बघून समजलंच असेल ना की मी कुठे आलो आहे ते. तर मी आज आलो आहे पालघरच्या मच्छी मार्केटमध्ये. आज मी तुम्हाला आपल्या पालघरचा मस्त मच्छी मार्केट दाखवतोय. मोठे मोठे मासे, ताजे ताजे मासे, हे सर्व काही या व्हिडिओतून मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे जे मासे तुम्हाला दिसतात ना मोठे मोठे, तुम्ही बघितले, ते खारे मासे नाहीत, तर ते एक नदीतले मासे आहेत. मी आज त्यांना काही विचारणार नाही, हा मावरा कोणता, तो मावरा कोणता. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कोणकोणता मावरा या व्हिडिओमध्ये आहे तो. आणि एकदम फ्रेश आहे, ताजा मस्त. हा इथं बघा, इथं मला बागडं असं ते दिसलं. इकडं पण बागडंच हा जास्त करून मस्त ताजं ताजं. इथं तर काय कोलंबी ना बोंबील, म्हणजे जरा ओला मावऱ्याबरोबर सुका मावरासुद्धा आहे. आणि इथं ओली मांदेली आणि ते शिवड्यासारखे ते असे आहेत. आपल्या पालघरचा मस्त मच्छी मार्केट. आणि हा संध्याकाळी 5 नंतर सुरू होतो. हा काही आपले पालघरवाल्यांनी तरी इथला मावरा नक्कीच घेतलेला असेल असं मला तर वाटतं. आता अजून इथं जास्त काय माणसे आलेच नाही, पण आताच हा सुरू झाला आहे ना, म्हणून हळूहळू यायला सुरुवात होईल. मी तर काय घ्यायला नाही आलो, नुसता बघायला आलो की मच्छी मार्केटमध्ये कोणकोणता मावरा आणि कसा असतो ते. पण भारी आहे, मस्त एकदम ताजा ताजा मावरा मला दिसत आहे. आता एक एक माणसांची यायला सुरुवात झाली आहे. इकडं पोरी पण मावरा घ्या आल्यात. मला वाटतं की मोठीच माणसं येतात की काय, पण पोरीसुद्धा घ्यायला येतात, कारण त्यांनाच भाजी करावी लागते. इथं ये मावरा मला भारी दिसला आहे हो काय ना. मी हळूच विचारला मग कोणता मावरा, तर आता माझे लक्षात नाही. हा कोणता मावरा? हा
हलवा आहे ना.
हा हलवा.
हलवा हलवा.
आणि हा लाल बाला
तुम्हाला कुठली मच्छी पाहिजे? पापलेट?
नाही. फार ना मस्त मोठं मोठं मासं, बारीकपासून मोठ्यापर्यंत मासं आपल्याला पालघरचे मच्छी मार्केटमध्ये दिसत आहा ना. ही वाव हो काय लांबी लांबी ती मस्त तांबडी मासे, जास्त करून तर बागडच जास्त दिसत आहा.
इकडं ते काटेली का दाताल असं ते आहेत, दाताल मावरा आहे जास्त करून तर बागडं. थोडा अजून पुढे पण आहे, तिकडं पण जाऊन बघू ना काय काय आहे. इथं आताच सुरुवात होत आहे.
काय नाही.
इकडे पुढं हे काय रे, काय होता रे ते?
काय माहित नाही.
इकडे सुका मावरा आहे, बॉम्बला मांदेली, इकडे ओला मावरा मांदेली, मांदेली ओला ओली मांदेली एकदम मस्त मित्र हो.
काय नाही, व्हिडिओ बनवतोय.
त्याची भाजी एकदम भारी लाग. मी आता खादेल ती. जास्त काय ओळख पण आहे मला मावरा, पण थोडा थोडा माहीत आहे, थोडा थोडा सांगा. इकडं मांदेली दिसत हा ना. आता पुढचा वाटतं एकूच स्टॉप आहे, त्याचे पुढं बाजार नाही आहे, संपत आला आहे. तर मित्रा हो, आता संपला, याचे पुढं एक पण आहे. तर असा हा आपल्या पालघरचा मच्छी मार्केट तुम्ही सगळा बघितलाय ना. मला पण एकदा आम्हाला थोडा बघून घे. हा मी असा आहे आणि पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच भेटूया कुछ अलग के साथ.